माझं नाव आबासो अण्णा पवार, राहणार करंजवडे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. अभिमन्यूचा पोवाडा म्हणत आहे. गेला अभिमन्यू अभिमन्यू वीर रणी, चक्रही रचिला द्रोणानी. पुसुनी धर्माला नमस्कार केला, हाक मारी सारथ्याला, जोड रे घोडी आपल्या रथाला, धर्मी आज्ञा झाली मजला. रती बैसला उत्तरेचा पती, मारले 10 सहस्र रती. वैलान तया नाही भीती, जसा शोभला पशुही पती. रणी मिसळले सुभद्रेचे सुत, सैन्य पाडले असंख्यात. शेराने शिरे कितीक उडवीत, राज्य झाले भयाभीत. 16 वर्षाचे वयी दिशे लहान, युद्ध केले निर्वाहन. मग दुर्योधन रडत रडत आला, मिठी घाली द्रोणाला. द्रोणादिकी शस्त्रीधारी उभा केला, फितूर सैन्यामध्ये झाला. याच्या पाठीशी येवो देना कोणा, तळमळ सुटली भीमसेना. सामप्रसाद्य जय त्या दिवशी त्यांना, बळी हटविले पांडवाना. मग द्रोणाने तोडिले धनुष्य, मोडिले अंच कवच, मोडिला रथ झाला वीरथ. धावुनी आला जयद्रथ, बाल घाबरले चोहीकडे पाहे, म्हणे हे धर्मयुद्ध नहे. पडला अभिमन्यू अभिमन्यू वीर रणी, चक्र रचिला द्रोणाने. कृष्ण अर्जुन शिबिरात आले, राज अधोमुख बसले. पुछे भीमाला बाळ कुठे गेला, हळूच सांगे रणी पडला. आहारे दैवा कसा घाला पडला, आणि हिरा पदरीचा सुटून पडला. कृष्ण अर्जुन रणामध्ये आले, बालक धरणीवर लोळे, कुरळे केस रक्ताने हो भरले. पाहुनी पार्थाशी स्तब्ध केले, मुख्य चंद्र तो धुळीने भरला. शिरी पाहिला गद्यचा गटोला, गहीवर देवाला हो आला. बोले अभिमन्यू झाला वृत्तांत, जयद्रथान दिली लात. सूड घ्या त्याचा करून पुरुषार्थ, मी पाहतो कृष्ण मूर्त. कृष्ण अर्जुन बनीकडे गेले, कृष्ण अर्जुन बनीकडे आले. कृष्ण अर्जुन बनीकडे आला, थोर आखांत तिने केला. माझा अभिमन्यू कसा रणी पडला, कशी पाहू मी उत्तरेला. असो धिक्कार तुझ्या धनुष्याला, प्राण माझा नष्ट झाला. दिवसापूर्वी वधीन जयद्रथ, शपथ केली अर्जुनान. इकडे कृष्णाने काय मौज केली, सुदर्शना मधी घाली. अरे अरे पार्थ, रात्र कशी झाली न प्रतिज्ञा तुझी व्यर्थ गेली. मग कृष्णाने काष्ट मिळवली, कौरव मंडळी आनंद दिली. इकते पाहून बोल विदुवीर, पहा पाठीशी दिनकर. पुढे जयद्रथ उडीव त्याचे शिर, शिर सोडिले वरच्या गवर. कंदुक गजैशी गगनी गेले शिर, पडे पित्याच्या बांडीवर. लढला अभिमानो अभिमानो वीर रणी, चक्र हिव रचला द्रोणाने.